Hello friends, welcome to Sonalis Kitchen Marathi. तर आज आपण कमीत कमी साहित्यात झटपट तयार होणारी चमचमीत फ्लॉवरची भाजी बनवणार आहोत. कांदा टोमॅटो विरहित ही भाजी बनवणार आहोत. साधी सोपी पण अतिशय चवदार लागणारी. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर फ्लॉवरची भाजी बनवण्यासाठी येथे फ्लॉवर छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेले आहे. फ्लॉवर छान स्वच्छ किडीविरहित आहे, तरीही आपण यात गरम पाणी घालणार आहोत आणि मीठ घालून फ्लॉवर निवळत ठेवणार आहोत, कारण फ्लॉवरवरती खूप प्रमाणात फवारणी केलेली असते. तर आता गॅसवर कढई ठेवायची. कढई गरम झाली की तेल घालायचं. तेल गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की जिरे घालायचे. त्यानंतर कढीपत्ता घालून लाल तिखट, हळद, हिंग, आले लसूण पेस्ट घालायची आणि छान परतून घ्यायचे. मसाले जळू नये यासाठी थोडेसे पाणी घालायचे. छान तेल सुटेपर्यंत मसाले परतून घ्यायचे. मसाल्यांनी तेल सोडले की त्यामध्ये फ्लॉवर घालायचे. फ्लॉवर सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. फ्लॉवर व्यवस्थित परतून घेतले की चवीप्रमाणे मीठ घालायचे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण ठेवून पाणी न घालता शिजवून घ्यायचं. आता फ्लॉवर शिजत आहे तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यात अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे घालायचे. कढीपत्ता, लसूण, कोथिंबीरच्या काड्या घालून गरजेप्रमाणे पाणी घालून वाटण करून घ्यायचं. तर आता वाटण तयार झालेले आहे. तर आता भाजी बघू. फ्लॉवरने स्वतःचे पाणी सोडलेले आहे, तर त्यातच छान फ्लॉवर शिजून घ्यायचे आहे. अजून फ्लॉवर शिजलेले नाहीये, तर फ्लॉवरमधील सर्व पाणी आटेपर्यंत व्यवस्थित फ्लॉवर शिजून घ्यायचे. तर फ्लॉवरमधील सर्व पाणी संपले आणि फ्लॉवर तेल सोडायला लागले तर आता यामध्ये शेंगदाण्याचे वाटण घालायचे. तसेच गरजेप्रमाणे पाणी घालायचे. पाणी हे गरमच घालायचे आहे, थंड पाणी घालायचे नाही. गरम पाणी घातल्याने भाजीला छान तरी येते आणि थंड पाणी जर घातले तर भाजीला तरी येत नाही, त्याचं तेल वरती येत नाही आणि भाजी दिसायलाही व्यवस्थित दिसत नाही. तर पाणी घालून झाले की व्यवस्थित मिक्स करायचे आणि मीडियम फ्लेमवर छान उकळी काढायची.
फ्लावर आधीच शिजलेले आहे. शेंगदाणे आणि इतर मसाल्यांचा फ्लेवर त्याच्यामध्ये छान उतरल. तर कोथिंबीर घालून झाकण ठेवून गॅस बंद करायचा. अतिशय झटपट भाजी तयार होते, कमीत कमी साहित्यात परंतु चवीला अप्रतिम लागते. घाईच्या वेळी पटापट बनवू शकतो, तर नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thanks for watching.